नमस्कार खर तर आजची जी काही पत्रकार परिषद बोलवायचं एकच कारण आहे मंगळवारी पाटे एक वाजता उपोषण खर तर सोडलं उपोषण का केलं होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती परंतु तरी देखील तीस तारखेला ज्या आश्रमशाळेतील जेवणामध्ये आळ्या निघाल्या होत्या त्या आळ्यांसंदर्भात काही प्रेसमधून किंवा आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी भेटी दिल्या परंतु घोडेगाव प्रकल्प अधिकारी यांनी वरती रिपोर्ट चुकीचा पाठवला त्याच्यामुळं आम्ही त्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन खरं तर आम्ही नऊ तारखेपासून के उपोषण केलं उपोषण सोडण्याच्या दिवशी खरं तर मनस्थिती चांगली नव्हती उपोषणाच्या दरम्यान प्रत्यक्ष अप्रत्यक्ष खूप लोकांनी खरं तर मदत केली त्यामध्ये आपल्या शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तर फोन केले प्रत्यक्ष अधिकाऱ्यांशी संपर्क केला आणि त्या ते दिवशी त्यांच्या माध्यमातून खरं तर खूप मदत झाली नंतर राज्याचे फूड अँड ड्रग मिनिस्टर जिरवाळे साहेब यांनी देखील फोनवरून माहिती घेऊन त्यांनी देखील प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत केलेली त्याच्यानंतर डॉक्टर किरण लामटे आमदार अकोले यांनी देखील फोन करून माहिती घेऊन मी वरिष्ठ पातळीवरती पाठपुरावा केलेला असं सांगितलं आणि विशेष मदत तर जी झाली ते या तालुक्याचे सन्मान्य आमदार शरददादा सोनवली यांनी पहिल्या दिवसापासून तर अगदी शेवटच्या दिवसापर्यंत वेळोवेळी भेट देऊन याच्यामध्ये मार्गदर्शन याच्यामध्ये कारण एकच होतं की जे काही लहान मुलं आश्रम शाळेमध्ये शिकतात गोरगरिबाची मुलं शाळेमध्ये शिकतात त्यांच्या अन्नामध्ये कुठल्याही प्रकारच्या असं चुकीचं व्हायला नको त्यांच्या आरोग्याच्या जा दृष्टीने म्हणजे आवेर राहण्यासाठी खरं तर ते खूप तसे कॉन्शियस आहेत आणि त्यांनी मदत केली विशेष म्हणजे माय सगळे इथं बसलेले सगळे मित्र मंडळींनी मदत केली सरपंच संघटनेनी मदत केली आणि विशेष म्हणजे हे सगळं जे प्रकरण आहे ते पत्रकार बांधू आपण सगळे मग त्याच्यामध्ये दादा उतरडे असतील काकावा असेल विशेष कडलक सर असतील मिथून मोजड असतील त्याच्यानंतर पंढरीनाथ सरोगदे आहे सोनू गोडे आहे या सगळ्यांनी मधीमधी पत्रकारवाणी साहेब आले होते किरण साबळे आहे किरण आपला मस्कर आहे अरुण मोरे सरांनी देखील चांगली मदत केली या सगळ्या पत्रकारांनी खरं तर लावून म्हणजे चांगली बातमी लावून धरली होती विशेष म्हणजे प्रिंट दत्ता दत्तमस्कर सरांनी आणि मीनानाथ पानसरे सरांनी देखील मदत केली होती माझ्या मित्रांमध्ये राजू डोंबरे अशोक बोचरे ॲडव्होकेट सचिन चव्हाण त्याच्यानंतर आमचे युवा कार्यकर्ते शुभम मुंडे शुभम भवारी हे ह्या माणसांनी देखील मदत केली आणि आमच्या नेत्यांमध्ये काळूदादा शेळकंदे आणि मारुती वायाळ जनकू बोराडे ह्या लो माणसांनीसुद्धा <coughs> चांगली मदत करत असताना महिला नेत्यांनी ने देखील मदत केली त्याच्यानंतर माझा मित्र माझ्याबरोबर सावली सरकारात तूतले ते बाळासाहेब साळवे जगणू आपला बंडूशेठ उतळे विशेष म्हणजे बंडूशेठ उतळ्यांचे जे वडील आहेत पोपट उतळे ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथे राहायचे आणि विशेष म्हणजे माझा मित्र आपला धीरज दातखेडे त्याच्यानंतर आपल्या सगळ्याच मित्रांनी खरंतर मदत केली आता सगळ्यांची नाव घ्यायला खूप मोठी यादी ती त्या दिवसामध्ये आलेली परंतु त्या दिवशी हे उपोषण स्थगित केलेले हे उपोषण किंवा कि हा लढा काही थांबलेला नाही जोपर्यंत हां जोपर्यंत गोरगरिबांच्या जेवणामध्ये सुधारणा होत नाही त्याच्यामध्ये खांद्याला खांदा लावून लढणारे माझ्या मित्र राज डोंगरे तर, तर माझ्या प्रत्येक गोष्टीला आहेत आणि विठ्ठल बोराडे देखील आहेत अतिशय आपल्याला हा आप लढा जो माने लढायचे आम्ही लवकरच याबाबत जो काही रिपोर्ट खरं तर किरण खत्री साहेब आई असेल प्रकल्प अधिकारी होता तो उपजिल्हाधिकारी विशाल खत्री यांनी जो काही रिपोर्ट दिला तो अतिशय वस्तुनिष्ठ दिला मुख्याध्यापक देखील सांगत होते की याच्यामध्ये आळे आहेत आणि त्या अधिकाऱ्यांनी देखील येऊन सांगितलं की याच्यामध्ये आळ्या आहेत मग जो काही खोटरडा अधिकारी आहे ज्यांनी शासनाची दिशाभूल केली आदिवासी समाजाची दिशाभूल केली तो आता उघडा पडलेला आहे तो रिपोर्ट आल्यानंतर आता आम्ही उपोषण त्या दिवशी स्थगित केलंय आपल्याला आता पुढची जी काही लढाई आहे ती प्रशासकीय लेवलची न्यायालयीन ने लेवलची ती खरं तर आपल्याला लढायची अशा अधिकारी ह्या आदिवासीचं आमचं काही भलं करणार नाही याच्यावरती आमचं ठाम मत आणि विश्वास आहे आणि विशेष म्हणजे अप्पर आयुक्त ठाणे सन्मान्य गोपीचंद कदम साहेब यांनी देखील या गोष्टीची लगेच दखल घेतली तक्रारीची आणि लगेच एक एक सदस्य समिती नेमली आणि विशाल खत्री साहेबांना पाठवलं नंतर राज्याचे जे काही आयुक्त आहेत सन्मान्य लीना बनसोड मॅडम त्या लीना बनसोड मॅडमनी देखील माझं फोनवरती देखील ऐकून घेतलं होतं नंतर आमचं शिष्टमंडळ जाऊन भेटलं होतं त्याच्यामध्ये संजय साबळे राजू शेट डुंबरे मिथून मोजड शंकर सर प्राध्यापक शंकर सर आणि बंडू उतळे असे अनेक जण त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी आमचं म्हणणं मॅडम समोर सांगितलं मॅडमनी सुद्धा सांगितलं होतं की जो अहवाल आल्यानंतर मी शंभर टक्के त्याच्यावरती कारवाई करणार आणि मॅडम अतिशय तत्पर आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून खरंतर आदिवासी विभागाला लाभल्यात ते जेव्हापासून आदिवासी विभागामध्ये आलं तेव्हा तिथल्या ऑफिसचा हो आणि एकंदर आदिवासी विभागाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्यांनी केलं आणि हे सगळं करत असताना राज्याचे जे सेक्रेटरी आहेत वाघमारे साहेब किंवा आदिवासी विकास मंत्री यांची सुद्धा आम्ही भेट घेणार आहे खरं तर सेंट्रल किचनचा परवाना रद्द करायला पाहिजे होता सन्मान्य देसाईंनी पण तसं काही न करता उलट त्यांची पाठराखण केली का त्या जेवणामध्ये आळ्या नसून अंकुर आहे राजम्याला आला मूड हे अतिशय दुःखदायक आणि क्लेशदायक होतं ते आठवलं तरी प्रचंड राग आणि संताप खरं तर येतो की इतका जबाबदार अधिकारी आमच्या मुलांच्या जेवणामध्ये आळ्या आहेत आणि तो असा खोटा रिपोर्ट कसा देऊ शकतो परंतु शेवटी त्यांच्या बुद्धीची क्यू येते त्याची जे काही आम्ही रिपोर्ट्स वगैरे आलेले आहेत विशेष म्हणजे जुनियर पोलिटिशियननी देखील खूप मदत केली त्याच्यामध्ये उपविभागीय अधिकारी धनंजय पाटील साहेब आहेत त्याच्यानंतर पी आय साहेब आहेत त्यांचे सर्व सहकारी अतिशय चांगलं सहकार्य केलं त्यांनी देखील सोमतवाडी आश्रमशाळेवरती जाऊन तपास केलेला आहे त्यांच्याकडे देखील आम्ही पाठपुरावा करतोय की जेणेकरून न्यायालयीन आणि प्रशासकीय लढाईमध्ये अशा अधिकारी पुन्हा महाराष्ट्रामध्ये हा प्रश्न काही इथलाच नाही महाराष्ट्रामध्ये ज्या काही पाचशे बावन्न आश्रमशाळे तिथं जेवण जाते काही चारशे साडेचारशे हॉस्टेल्स आहेत मुलांचे तिथं जेवण जाते माझं या निमित्ताने त्या सर्व ठेकेदारांना सांगणे की आता सुधरा आता आम्ही आदिवासी समाज काही आडाने राहिला नाही आम्ही अवेअर झालोय इथून पाठीमागे आम्ही आळ्या खाल्यात किडे खालेत सोंडे किडे खालेत माश्या खाल्यात पण भविष्यामध्ये आमच्या मुलांच्या ताटामध्ये निकृष्ट दर्जाचं काही जाणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या लेवलला पाठपुरावा करून खर तर हा मुद्दा आम्ही करणार आहोत त्याच्यामुळं तर आजची ही विशेष पत्रकार परिषद घेऊन ज्या ज्या माणसांनी ज्या ज्या समाजातल्या बांधवांनी ज्या ज्या इतर सगळ्यांनीच उपोषणाच्या दरम्यान मला भेटी दिल्या मला मदत केली आणि मदत करून हे उपयोग यशस्वीरित्या होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचा आभार मानण्याच्या दृष्टीने खर तर आम्ही आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर आलो आहे काय विचारायचं असेल तर आता आम्ही सांगितलं तसं आता पहिली भेट आम्ही अपर आयुक्त आयुक्त आणि सेक्रेटरी आणि राज्याचे आदिवासी विकास मंत्री यांची भेट घेऊन हा जो अहवाल आल्याचा पाठपुरावा करणार काय कारवाई तुम्ही करणार याचा पाठपुरावा करणार आणि पाठपुरावा झाल्यानंतर जे काय आश्रम शाळेमध्ये जेवण जीवन, किंबहुना जेवणामध्ये सुधारणा कशी करतात सेंट्रल किचन मध्ये ते बंद करूनच शाळेवरती शिजवता येईल का आता लगेच ऑलरेडी सुरुवातही झालेली आजच आज जे आमचे अर्ज गेलेले आहेत तर आम्ही आतापासूनच त्याच्यासाठी आता तत्पर आहोत आणि येत्या सगळ्या ह्या पुढच्या दिवसांमध्ये गेल्या एक महिनाभर आम्ही याचा पाठपुरावा करणार आहे आणि जर समजा उद्या याला नाहीच दाद दिली तर आम्ही उपोषण म्हणा किंबहुना आंदोलन म्हणा एक महिन्यानंतर आम्ही राज्याचे जे काही आयुक्त आहेत किंवा सेक्रेटरी आहेत त्या लेवलला विचार करून आम्ही त्या ठिकाणी देखील आंदोलन करणार आहोत हो नाही नाही कालच ते तर राज्याचे सेक्रेटरी यांना भेटले मंत्री मोदी आणि मुख्यमंत्री साहेब तर भेटले नाही त्यांना परंतु ते देखील कॅबिनेटमध्ये किंवा पुढच्या येणाऱ्या अधिवेशनामध्ये देखील तो विषय उपस्थित करणार आहेत त्यांचा देखील पाठपुरावा आहे त्यांच्या बरोबरच जाऊन आम्ही पाठपुरावा करणार आहे अजून काही आदिवासी आमदार आमचे आहेत त्यांचे फोन मला आलेले आहेत ते देखील आमच्या बरोबर येऊन त्या ठिकाणी पाठपुरावा करणार आहे पण राज्यातल्या मुलांच्या जेवणाचा दर्जा सुधारवण्याच्या दृष्टीने आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहे उपोषणाच्या काळामध्ये आरोप हा त्याच्यामध्ये विशेष करून माझ्यावरती जो मी खर तर आरोप केला जातो माझी एक आदिवासी विकास समिती नावाची संस्था आहे मी मास्टर ऑफ सोशल वर्कचा कोर्स केल्यानंतर दोन हजार पाचला तिचं रजिस्ट्रेशन केलं नंतर आम्ही दोन हजार दहा अकरापर्यंत तिचं यो ऑडिट रिपोर्ट असतील तिचं अहवाल असेल सगळं सादर केलं नंतर आदिवासी विकास विभागाची बारा तेराला एक पत्रक आपला पत्रामध्ये पेपरमध्ये एक जाहिरात आली होती की आदिवासी समाजापर्यंत वेगवेगळ्या योजना नेण्यासाठी स्वयंसेवी संस्थांची निवड करणे त्याच्यामध्ये माझ्या आदिवासी विकास समितीने भाग घेऊन त्या ठिकाणी हळद लागवडचा प्रोग्राम तर आम्ही केला होता त्यामध्ये त्रेपन्न लाभार्थी होते ते लाभार्थी जुन्नर आंबेगाव खेड आणि मावळमधले लाभार्थी होते त्याच्यामध्ये लाभार्थ्यांची ला शेतीची मशागत करून घेणे नंतर त्यांना हळदीचं बी देणे त्याच्यानंतर त्यांना खत औषधं देणे त्यानंतर त्यांना ड्रीप करणे आणि ड्रीप केल्यानंतर ते विक्रीला त्यांना मदत करणे ही योजना राबवत असताना ह्या योजनेचा कालावधी दोन हजार बारा तेरा चौदापर्यंत तो गेला जेव्हा राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाले होते ते बालेवाडीला आले होते तेव्हा त्यांच्या त्या कार्यक्रमामध्ये पाच टक्के निधी आमच्या आदिवासी प्यासा ग्रामपंचायतीला वितरित करण्याचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमामध्ये हा विशेष केंद्रीय सहा योजनेअंतर्गत असलेला हळद लागवडीचा कार्यक्रम त्या ठिकाणी दाखवला देखील होता आणि यशस्वी राबवलं म्हणून त्यावेळेच्या अधिकारी जे आहेत त्यांनी मला एक प्रमाणपत्र दिलं होतं मी ज्या ज्या योजना केल्या त्याचं मला प्रमाणपत्र दिलं होतं हळद लागवडीचा प्रोग्राम राबवून आता मला वाटतं हे बारा तेरा वर्ष झाले या बारा तेरा वर्षामध्ये एका सिंगल लाभार्थ्यांनी म्हणलं नाही का मला योजना मिळाली नाही किंवा माझा एकही तक्रार अर्ज त्या गोडेगाव प्रकल्पामध्ये नाही परंतु ह्या देसाईंचं जेव्हा मी हा काळा बाजार किंबहुना त्यांचा चेहरा समाजासमोर उघडं पाडतो तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर कालच कातकरी समाजाच्या लोकांना त्यांनी नेलं ने लो होतं आणि लय विकास केला म्हणले माझे काही पत्रकार बांधव जेव्हा प्रत्यक्ष कातकरी वस्तीवरती गेले तर त्या लोकांनी सांगितलं कागदाचा पीठ झाला पण आम्हाला त्यांनी एक काही योजना दिली नाही ते आहे असंच लोकांना ब पुढं करायचं त्यांना आयुष्य दाखवायचे बोलायला लावायचं त्याच्यामधलाच हा एक प्रकार होता की उपोषणाच्या दरम्यान त्याच्यावरती होईल किंवा त्यांचा चेहरा उघडा पडेल त्यांचा चेहरा तर कोठाडा उघडा पडलाच आहे पण ते, ते माझ्यावरती आरोप प्रत्यारोप करत होते माझं असं असं म्हणणं आहे की ज्या ज्यांचा ज्यांना कोणाला माझ्यावरती आरोप कर त्यांनी पुराव्याने शिकावेत अन्यथा मी आता शेवटचा आरोप आहे म्हणजे मी हे शेवटचं ऐकून घेतलं मी खूप वेळा काही राजकीय नेत्यांकडून बाकीच्यांकडून सगळं ऐकले आणि मग वगैरे लागवडची स्कीम तर मी माझ्या संस्थेवर केलीच नाही त्यामुळे तिच्याबद्दल मला बोलायचा काही अधिकार नाही पण याच्या पुढे जर पुराव्या अभावी माझ्यावरती कोणी आरोप केले तर मी खरोखर न्यायालयाचा दरवाजा टोकवी आणि जे कोणी मला माझ्यावरती आरोप करतील त्याच्यावरती मी शंभर टक्के त्याच्यावरती कारवाई करील एक महत्वाची गोष्ट अशी की आपलं उपस्थित सुटलं त्या दिवशी जिल्हा परिषद झाली आणि आपण ज्या विभागात निवडणुकीला इच्छुक होतो तिथे महिलांसाठी आरक्षण पाहिजे अशी समाज माध्यमांमध्ये आणि काही ठिकाणी चर्चा आहे की अशा प्रकारची घटना घडली आणि राजकीय उपोषण केलं होतं आणि आता तुम्हाला तो संधी मिळणार नाही ते मी गेल्या दोन हजार पाच पासून समाजामध्ये काम करतोय कुठलंही इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून नाही अगदी तुम्हाला सांगतो मी गेल्या दोन हजार पाच पासून तर आतापर्यंत वीस वर्ष व्हायला वेगवेगळ्या प्रकारची कामं केली मग सोमतवाडी सामुदायिक सामुदायक सोळे आदिवासी लोकांचे केले चारशे ते पाचशे लोकांना सुरू केलं नाही कागदावर या जा माहिती घ्या सोमतवाडी शाळेत जा लोकांना विचारा पाचशे साडे पाचशे जोडपी येतात त्यांची नावं देतो त्यांना विचारा ते मीच सुरू केलं होतं त्यावेळेस पहिल्यांदा ठाकर महादेव कोळी आणि कातकरी अशा सर्व जमातीच्या लोकांना एकत्र आणून त्या ठिकाणी ती जोडप्यांची मी विवाह सोहळे केलं तेव्हा प्रकल्प कार्यालय त्या लोकांना मनी मंगळसूत्र कपाट संसार उपयोगी भांडी द्यायचं ही अतिशय यशस्वी योजना त्या ठिकाणी राबवून खरं तर कामाला सुरू झाली वेगवेगळ्या ग्रामपंचायतीतल्या हद्दीतल्या लोकांना मी प्रशिक्षणं दिली तरुणांना तरुणींना प्रशिक्षणं दिली शिलाई मशीनचे कार्यक्रम केले अनेक बचत गटाची कामं मी त्या माध्यमातून केली तरुण मंडळाला मदत केली अनेक कामं मी आजपर्यंत करीत चालू आहे आणि उपोषण सोडायचं कारण म्हणजे राज्याचे आदिवासी आयुक्त जे आहेत त्यांनी एक पत्र दिलं आणि जी काही समिती आली होती तिने देखील अहवाल दिला आणि या प्रकल्प अधिकाऱ्याचा चेहरा खोटरा पाडला त्याच्यामुळं पुढची लढाई लढण्यासाठी उपोषण स्थगित केलेली आणि जरी महिला आरक्षण जरी आलं समजा महिला आरक्षण आलं याच्या आधी सुद्धा ओबीसी आरक्षण आलं होतं महिला सर्वसाधारण तरी माझं काम काही थांबलेलं नाही सुखदुखात जाणे अपघाताला मदत करणे लष्करी जाणे लग्नात जाणे आता मी एका गावचा सरपंच देखील आहे वर्सुभाई देवस्थानच्या माध्यमातून अगदी महाराष्ट्रामधून लोक आहेत त्यांची सोयी सुविधा करून प्रयत्न करतोय माझे प्रयत्न काय थांबलेले नाही उद्या जरी महिला आली मी इलेक्शनमध्ये जरी उभा नाही राहिलो तरी भविष्यामध्ये आणि विशेष म्हणजे मी शिवसेना पक्षाचा उपतालुका प्रमुख देखील आहे माझी जबाबदारी आहे की आमचे जे काही नेते आहेत आमदार साहेब जे आहेत ते उद्या जे काही कोणी माणूस त्या ठिकाणी देतील त्याला मी निवडून आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार आहे त्याच्यामुळं आरक्षण आलं म्हणून उपोषण सोडलं असं काय नाही तालुक्याचे आमदार होते आयुक्त आले होते त्या सगळ्यांनी मिळून विनंती केली आणि मला देखील ते संयुक्तिक वाटल्यामुळं मंगळवारी पहाटे एक वाजता उपोषण सोडलेले जर उपोषण सोडायचं तर मग मी आरक्षण बारा एकलाच झालं तर तेव्हा सोडून घरी पडून गेलो असतो असं काय नाही त्याच्यामुळे आरोप करणारे करत राहतील येत्या काळामध्ये मला कामच त्यांना उत्तर देईल त्याच्यामुळं मी आधीच याबाबत काही जेव्हा जेव्हा वेळ येईल तेव्हा बोलत आश्रमशाळेमध्ये जेवण येतं ते खराब असतं ही सत्यता आहे परंतु जे जेवण येतं त्याच्यावरती वाच ठेवण्यासाठी कुठली समिती किंवा कुणी अधिकारी असेल किंवा गाव पातळीवरचे काही स्थानिक लोकप्रतिनिधी असतील त्यांची समिती गठीत केली जाणार आहे जेव्हा जेवण येतं तेव्हा प्रकल्प सांगितले की ते चेक केलं जातं परंतु आम्ही सत्यता तपासलेली आहे जे जेवण चेक केलं जात नाही ते मुलांना लगेच दिलं जातं यासाठी कुठली समिती असेल किंवा लोकप्रतिनिधीमध्ये समस्या असते खरं तर ना शाल व्यवस्थापन समिती आहे या समितीला मी आता पुढच्या काळामध्ये त्यांना घेऊन त्यांच्या मीटिंग्स घेऊन त्यांना खरं तर अवेअर आहे याच्याबाबत जनजागृती झाली पाहिजे आणि माझं म्हणणं मा जिथं शाळेत तिथल्या गावचा सरपंच असला पाहिजे काही सामाजिक कार्यकर्ते त्याच्यामध्ये असले पाहिजेत त्याच्यामध्ये हेतू एकच आहे की मुलांना सकस निकृष्ट आणि चांगला आहार मिळावा पण हे सगळं काळकृत सॉरी उत्कृष्ट दर्जाचं त्यांना मिळावा हा मिळावा त्याच्यामध्ये असं चांगला आहार त्यांना मिळावा सॉरी एखादा शब्द चुकून गेला असेल तर पण त्याच्यामध्ये त्यांना चांगला आर मिळावा म्हणून आपण समिती गठीत करण्याच्या दृष्टीने सुद्धा जेव्हा आपण राज्याचे आयुक्त असतील त्यांच्याकडे बी चर्चा करताना जे काही सेंट्रल किचन आहे ते दोन भाग करता येतील का जुन्नरमध्ये आणता येईल का किंबहुना शाळेमध्ये किचन होते पहिले आम्ही शाळेत होतो तेव्हा दोन वर्षापूर्वी तिथंच अन्न शिजवून द्यायचे तर तसं काय परत चालू करता येईल का या सगळ्या दृष्टीने विचार करून ज्या चपात्या मशीन मेड आहेत तर एका बाजूला पिटन एका बाजूला ती भाजलेली आरती भाजलेली असते असे भरपूरता करायचे या सगळ्याबाबत आपण चर्चा करून योग्य निर्णय घेण्यासाठी मदत म्हणजे वेगवेगळे आपण प्रयत्न करणार आहे जिल्हा नाही निवडणुकीमध्ये आमदार शरद दादा सोनवणे शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख जो काय निर्णय घेतील जो कोणी उमेदवार देतील मी एक पक्षाचा उपतालुका प्रमुख म्हणून मी पुरेपूर तो निवडून आणण्यासाठी मदत करणार आहे त्याच्यामध्ये आणि पूर्ण त्या इलेक्शन मध्ये सहकार्य माझं राहणार आहे बघून आता उमेदवार तसं आमचं सुनीताई बोराडे आहेत त्याच्यानंतर मराठे देवराम लांडे देखील आहेत त्यांचं घरातलं कोणतरी आहे अजून तुम्हाला सांगतो अजून अनुसूचित जमा डॉक्टर डोळेची मिसेस आहे बाळासाहेब तळपीची मिसेस आहे नंतर आमचं शुभम भवारी देखील पंच समितीला इच्छुक आहे असे बरेच उमेदवार आहेत त्यांचं पक्षाकडून मुलाखत होईल त्याच्यानंतर आमदार शरददादा सोनोले आणि पक्षाचे प्रमुख जो काही उमेदवार देतील त्याचं काम करणे मला बंधनकारक आहे सुनीता बोर उमेदवारी तो अधिकार माझा नाहीच आहे तो अधिकार पक्ष आदरणीय दादा सोनवणे आणि तालुका प्रमुख यांचा आहे त्याच्यामुळे त्याच्यावर मी काय भाष्य करणं बरोबर नाही त्यांना जे योग्य वाटेल त्याच्यामुळे उमेदवारी देतील उमेदवारी निश्चित झाली नाही आता मी तेच सांगतोय ना म्हणजे अजून निश्चित अनिश्चित असं काय माझ्या कानावरती अधिकृत नाही आलेलं पण जे काही कोणाला उमेदवारी देतील त्याला आपण शंभर टक्के मदत करून शिवसेनेचा उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे प्रचार प्रमुख म्हणण्यापेक्षा निवडून दहा देवराम लांडे सून पक्ष देईल ना त्याचा प्रचार प्रमुख मला होवाच लागणार आहे आणि मी त्यांना निवडून आणणार आहे आता मी निश्चित झालेले आता काय संदीप भाऊ जर तर जवळजवळ निश्चित झालेले जो देईल ना उमेदवार असेल त्याच आम्ही काम करणार आहे किंबहुना दुश्मनी संपण्याच ऐका पक्षाचा उमेदवार आमचं काही राजकीय मतभेद आहेत ना देवराव नाटेच्या बांधाला माझा बांध आहे वैचारिक मतभेद आहेत इथून पुढे देवराव नाटे चुकीचं लागलं तर चुकीच्या गोष्टीला मी बोलणारच आहे हे दुश्मनी वगैरे म्हणजे काय आमचे काय असे शोले पिक्चर सारखे दुश्मनी नाही उद्या वैचारिक तो जर नीट थांबला नीट वागला चांगला राहिला तर त्याला काय आम आम्हाला दुश्मन वगैरे आमचं काय नाही वैचारिक मतभेद आहेत आमचे उद्या चुकीचं गटाच्या दृष्टीने कोण वागल लोकांची दिशाभूल करील त्याच्या विरोधात बोलणारच जाता करायची नाही बघू ना आता जोपर्यंत उमेदवार समोर येत नाही तोपर्यंत आता जर तरवर बोलण्यात काय आलं नाही जर आमदार शरदांनी जर उमेदवार दिले तर मग त्यावेळेस ठरवूयात बसून त्याचा निर्णय होईल आमचे सर्व पक्षाचे जे काही माणसं आहेत जे काही सगळे पदाधिकारी आहेत ते ठरवतील ठरवल्यानंतर शंभर टक्के ते उमेदवार दिल्यानंतर मला बोलायला काही राहतच नाही मला ते करावं लागेल